नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट, म्हणजे प्रत्येक लाडक्या बहिणींसाठी अतिजरुरी अपडेट. तर गोल्डन डेटा म्हणजे काय? तर दोन ऑक्टोबरला आता हा गोल्डन डेटा आपलं महाराष्ट्र सरकार जाहीर करणार आहे. लाडकी बहीण योजनेचा ज्या ज्या लाभार्थी महिला आहेत आणि लाडकी बहीण योजनेसाठी आणि इतर योजनांसाठी सुद्धा सरकारने आता गोल्डन डेटा आणलेला आहे. तर गोल्डन डेटा काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आणि गोल्डन डेटाबद्दल आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला माहीत असणं हे अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात मी आठच म्हणजे आज आठ वाजता आपला व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्ही ताबडतोब जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि लाडकी बहीण योजनेबद्दल आणि ई के वाय सीबद्दल तुम्हाला एकही प्रश्न राहणार नाही. मोठ्या व्हिडिओची लिंक मी खाली दिलेली आहे.